लय अडचण आहे का ना? तर मंडळी फायनली आपण माती जमा करून आणली मस्त मळून. आणि आता या इथून पप्पांनी दगडे लावलेत. हे आपले दगडे लिपायचेत, म्हणजे पाणी अजिबात आत येऊन नाही द्यायचं. जसं आपण मित्रांनो एकट्याने व्हिडिओ बनवलाय तसेच आपल्याला दगडे लिपून घ्यायचेत. पाणी हे आतमध्ये येते, हे बंद करायचे.
झालं मग.
झालंय मस्त मित्रांनो, आपलं पाणी अडवून झालंय. दुसरी बाजू पण झाली आपली मस्त. आता आता आपल्याला फक्त मित्रांनो पाईप लावून घ्यायचेत आणि एवढं पाणी आपल्याला काढून लावायचंय. बरंचले पाणी. तर मंडळी फायनली आपला जुगाड सक्सेस झालाय आणि आपण आहेत ना असे पाईप लावले त्या का, आणि एवढं पाणी जातं मित्रांनो, अख्खा पाईप आहे ना भरून जातं आणि त्याच्यामुळं पाणी पण पटापट कमी व्हायला लागले. आणि फक्त आता आहे ना हे असे डबके राहतील ना तेवढंच आपल्याला उपसायला लागणार आहे आणि जास्त टाईम नाही लागणार मित्रांनो हे उपसायला आपल्याला. तर चला बघूयात आता किती पाणी कमी होतं आहे आणि आपल्याला राहील तेवढं पाणी आपण उपसूयात. हाय बाबा खोले अजून पाणी तिथं. हां तर मित्रांनो फायनली आपलं बरंच लय पाणी कमी झालंय आणि आता डोनमध्ये फक्त पाणी राहिले. जिथे असं म्हणजे खडक उंच असेल तिथलं पाणी आपल्याला खालती उपसून टाकायचंय. आणि मासे पण मित्रांनो जबरदस्त दिसायला लागले. तर चला आता या डोनमध्ये राहिलेलं पाणी आपण उपसून टाकूयात आणि आपल्याला थोडे दगड टाकायचे, ते आपण सगळं पाणी थोडंसं अजून कमी केल्यावरती टाकू, म्हणजे नंतर त्याच्या खाली सगळे मासे जाऊन बसतील.
तर मंडळी फायनली खालतील्या बाजूचा डोहा आपला चांगला उपसून झालाय आणि आता आपल्याला फक्त हे काही दगडेत ना बाजूला करायचे, त्या दगडांखाली मेन मासे आहेत मित्रांनो. चला फटाफट आता आहे ना टोप घ्या खाली. टोपांमध्ये मित्रांनो उडालेले मासे पकडलेत आपण. आता आपल्याला डायरेक्ट हे ना दगडींच्या खालची माती असते ते आपल्याला डायरेक्ट त्याच्या मातीमध्ये मित्रांनो जास्त मासे असतात, तेच मासे असे टोपांमध्ये ना टाकायचे. हां मग तिकडं मेन मासे बरं खाली उचल नीट. हो का हे चिखल आहे ना मित्रांनो, चिखलामध्ये मेन मासे आहेत. का मासे लगेच पळाले बघा मित्रांनो. हळूहळू हात बाया नको लावू.
चिकटा दगडी
हां पाण्यामध्ये आहेत ना. हा हा मग मी ही दगड उचल ग.
कशी कपार भरली बघ.
अरे बघ सगळे मुळे आहेत मोठे मोठे का नाही. तर मंडळी फायनली आपला एक डो तर उपसून झालाय आणि आपण मासे तिकडे ओतलेत एका जागेवरती. तर हा पण डो मित्रांनो आपण उपसलाय आणि आता लास्टचा डो राहिलाय. तर याच्यामध्ये बघू आपल्याला किती मासे भेटत आहेत. मासे तर मोठे मोठे दिसत आहेत. आता फटाफट हे पाणी ना आपण उपसून ह्या बाजूला टाकूयात, ते ह्या बाजूला टाकू. आणि इथं एक कपार आहे त्याच्यामध्ये पण मोठे मोठे मासे गेलेत. तर चला फटाफट मित्रांनो, जेवण करून नाही आलो, जबरदस्त भूक लागली, त्याच्यामुळं पटापट हात चालूयात आणि पटापट आपण पाणी संपवू म्हणजे आपल्याला रेसिपी बनवायला. मम्मीने मस्त भात घातलाय आणि आता फक्त आपलं कालवण राहिलंय बनवायचं. तर मित्रांनो आपले ना इकडलं पाणी थोडंसं राहिलंय आणि इथेच ना ह्या कपारीमध्ये तुम्हाला बोललो होतो इथं मोठे मोठे मासे हा हा जाईल जाईल जाईल.
इकडे घे, उकरून उपसून घे ना. आला आला
मोठे मोठे मुळे तो बाबा दिसते.
अगं गेला परत एक.
एक एवढे पप्पांनी याच्यामधून पकडलेत काडी घालून.
अगं आलं परत आलं.
आपण पाणी थोडंसं उपसत होतो हो का ते तिथं पण आहे बाबा.
अजून पण मित्रांनो मासे तिथं मोठी मोठी मासे सगळे हो का. आले बघा, आले बघा कसे येतात वर बाहेर बाहेर येतात जबरदस्त हो का. आली बघा, तीन आली डायरेक्ट. अजून आहेत ना बाबा मळे मासे, मळे मासे. आपल्या का इकडलं राहिले आणि मासे बघा याच्यामध्ये किती आहेत. ती दगड काढ ना मम्मी, ती दगड.
त्यांची हा थांब ना बाबा, इकडचं
पाणी भरून
गाडी आहे का बाहेर तिथं?
तुझं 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 ते तिचे टाइमपास आहे.
नाही ग, जाऊन खुसू द्या ना मला.
टाइमपास नका करू.
घे घे हे घे काढून चल.
मित्रांनो आता बघा याच्या खाली जबरदस्त मासे आहेत. इथं मेन मासे आहेत. अयो मोठा बघा भाऊ किती आहे. पितोळी बघा ना केवढी.
गेलं गेलं.
वर चढला. उपसू का इकडे खाली?
हा घे घे उपसून घे.
हे खाली.
होत
हे तिथं कुठं इकडे होती ते हे
कुठं? अग ग ग ग ग ग सगळे मोठे मोठे मासे बघा मित्रांनो, एवढे मासे भेटलेत. सगळे मासे पकडून झाल्यावरती आणि त्या आपण वेगळे म्हणजे कपारीतून काढलेले ते वेगळे. एवढे मासे बघा, एवढी एवढी सारी मासे भेटलेत आपल्याला. बघा कसले जबरदस्त मासे आहेत मित्रांनो. आणि सगळे मोठे मोठे मासे आहेत मित्रांनो, बरेच मोठे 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 मासे आहेत. आता फटाफट येचून घेऊयात आणि तुम्हाला नंतर दाखवतो आपल्याला किती मासे भेटलेत आणि अजून आपल्याला बनवायची एक जबरदस्त रेसिपी मित्रांनो. आणि भूक लागली जबरदस्त. तर मंडळी फायनली आपले मासे आता आपण लागलो आता येचायला आणि आपले मासे येचून झाल्यावरती आपल्याला बनवायची एक जबरदस्त रेसिपी. तर हे मासे याचायला 2-3 जागी आपण आहेत ना चिखलामध्ये ओतलेत, म्हणजे चिखल आपण जो भरतोय ते ओतलेत, त्याच्यामुळे ना टाईम लागेल थोडासा. गाडी आपण
सुंदर नाही ते बरं.
तर मंडळी फायनली आपल्याला एवढे मासे भेटले त्या का आपण या कढईमध्ये काढलेत. आता आपल्याला रेसिपी बनवायची आणि मस्त मोठे मोठे मासे भेटले का मित्रांनो. हे आपल्याला साफ करून आपल्याला रेसिपी बनवायची. तर चिखलामध्ये मित्रांनो चिखल माखलाय जबरदस्त आणि आता येत ना 2-3 वेळा स्वच्छ पाण्यानं देऊन घेऊ आपण, म्हणजे अख्खी माती आहे ना निघून जाईल.
हो का? तेवढ्यामध्ये मित्रांनो आपलं काम होऊन जाईल. बरेच वेळा मित्रांनो उपासलेलं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मासे नाही भेटले, नाही तर आहेत ना जास्त मासे भेटले असते आपल्याला. मंडळी फायनली आपले मासे साफ करून झालेत, भात घातलाय मम्मीने. आता आपल्याला कालवण बनवायचं आहे. मस्त भूक लागली जबरदस्त. आणि आता फटाफट कालवण करून घेऊ आपण. तर आपण कालवण सोप्या आणि साध्या पद्धतीने बनवणार आहे मित्रांनो. पण मस्त कढई ठेवली. आता कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल.
सगळं टाकून देऊ.
स्प्राईटमध्ये आणलेलं, स्प्राईटच्या बॉटलमध्ये. मिरची पावडर, जाळ होईल हा माझी जळ. मागच्या वेळेस मायाला जाळ झालता. कांदा मसाला, हळद पावडर,
हात उडून टाकू.
नॉर्मल. आता आपला मस्त मसाले मित्रांनो तेलामध्ये आपण टाकलेत. आता मासे आपण जे पकडलेत ते टाकून घेऊ मस्त. आणि हे सगळे मसाले आपल्याला आपल्या माशांना लावून घ्यायचे.
अयो कोणाची कडे
हा ना,
आता मीठ टाकू टाकू.
तो मोये मोये हो जाएगा. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण थोडंसं. आळणी झालं तरी आपण नंतर टाकूयात. पाणी टाकून घेऊ मित्रांनो. पाणी आणलं मी मस्त. थोडंसं पाणी टाकून घेऊ.
बस का?
हां बस, थोडं आटवायला लागेल आणि थोडासा रसा ठेवणार आहे आपल्याला भाताबरोबर खाण्यासाठी. किती टायमामध्ये होईल?
10-15 मिनटं त्याला काय शिजायची.
तर मंडळी फायनली आपलं कालवण रेडी झालं आहे आणि भात पण रेडी झाला आहे. मस्त आपण रस्सा ठेवला आहे. आता चला फटाफट उतरून घेऊ आणि जेवण करून घेऊ. 2 वाजलेत आता, भूक लागली जबरदस्त. घे,
उतरायचं कसं काय?
त्याच्यावर राहू दे ना मग भात का.
हा घे, हा कर उलटा. हा तसं होईल का? निघला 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 निघला,
गरम आहे लय हो.
हळूहळू.
हा
हा एक नंबर. काय तर नवीन केलं मी आज. आणि आपलं कालवण झालं आहे रेडी. तर आता फटाफट आपल्याला भात घ्यायचं आहे. हा का, एक नंबर.
ना.
नाही, मी ह्याच्यात घेणार आहे.
हा मग घे चल. आता आपलं कालवण मस्त भात वाढलाय. हा हा हा, बस बस. घ्या घ्या, असं रस्सा दे. बघा रे बाबा टेस्ट करून कसं झाले आज नदीवरचं कालवण. भातामध्ये चुरून खाण्याची मजा. गरम आहे ना? हा खडा खडा आला पाहिलंच तोंडामध्ये.
मस्त.
एक नंबर झाले.
एक नंबर झालं. उपासलेल्या माशाचं कालवणच एक नंबर होतं.
उपसलेल्या का नाही?
उपासलेल्या माशाचं कालवण एकच नंबर होतं. त्या नदीमध्ये.